नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत बाहीची डिझाईन, सुंदर अशी आणि कमी वेळात होणारी अशी बाहीची डिझाईन आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, जेणेकरून रोज तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया. बाहीची कटिंग करून घेतली आहे. आपण काय करायचं आता, पहिले अस्तर कपड्याला जोडून घ्यायचे. असे खाली अर्धा इंच सोडून आपण मारली शिलाई. नंतर त्याला द्यायची आपल्याला दापटीप. जी अस्तर अस्तर आली पाहिजे दापटीप, अशी आपण टीप टाकून द्यायची त्याला आणि मध्ये फोल्ड करून त्याला अशी वरतून कडेने एक शिलाई मारून घ्यायची. कडेकडेने अशी सगळ्या बाजूने आपल्याला अस्तरला शिलाई मारून घ्यायची. या पद्धतीने आपण बाही जॉईंट करून घेऊ. हे बघा, या पद्धतीने आधी अस्तर जॉईंट करून घेतलं आपण बाहीचं आणि उरलेला कपडा घ्यायचा असा कट करून, सगळा कपडा असा उरलेला कट करून घ्यायचा. आता काय करायचं, बाहीचं सेंटर घ्यायचा आणि खडूने त्याला मार्किंग करायची. याप्रमाणे मार्किंग करून घ्यायची. त्याला आपण रेष मारून घेतली आणि आपल्याला आता आकार द्यायचा आहे. बघा, सेंटरच्या इकडनं आपण आकार देतोय याप्रमाणे. असे दोन लाईन आपण आखून घेतले. हा जो आपण आकार दिला हा सेंटरच्या तिकडनं आला पाहिजे आणि आपल्याला अजून परत आकार द्यायचा आहे तो सेंटरपासून इकडे घ्यायचा आहे. याप्रमाणे आपण रेषा मारून घेतली. हे बघा, आता आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. गोल्डन लेस आपण घेऊ. तुम्ही कोणत्याही कलरची कॉम्बिनेशनमध्ये लेस लावू शकता. मी गोल्डनच लावणार आहे. हे बघा, ह्याप्रमाणे इथे आपण कट करून घेतली लेस. आणखी एक आपल्याला एका रेषेमध्ये आणखी लावायची आपल्याला लेस. ह्याप्रमाणे ती पण लावून घ्यायची लगेच. व्यवस्थित अशी वळवून आणि मग लेस लावायची आहे. आकार पण असा गोल आला पाहिजे व्यवस्थित. तुम्ही बघू शकता, ह्याप्रमाणे मी लेस लावली. हे बघा, आता इकडच्या बाजूने पण आपल्याला ह्याप्रमाणे अशी लेस लावून घ्यायची. ती लेस थोडी कट करून घ्यायची, कारण आपल्याला ती बा लेसच्या बाहेर नको निघायला, म्हणून तिला व्यवस्थित फिनिशिंग देऊन आणि कट करून घ्यायची. हे बघा, ह्याप्रमाणे आपण ही लेस पण लावून घेतली. आणखी एक आपल्याला लाईन लावायची लेसची. इकडच्या बाजूने आपण तीन लाईनमध्ये लेस लावणार आहे. व्यवस्थित असा आकार देऊन आणि लेस लावायची आहे ह्याप्रमाणे.
हे बघा, आणखी एक आपल्याला आणखी एक लेअरमध्ये लेस लावून घेऊ आपण लगेच. ह्या पद्धतीने एका बाजूने दोन आणि एका बाजूने तीन असे लावून घ्यायचे. त्याच्यासोबत आपल्याला आता लागणार आहे फ्रिलची लेस. फ्रिलची लेस ऑप्शन आहे, तुम्ही लावू शकता आवडत असेल तर, नसेल आवडत तर नाही लावली तरी चालेल. हे बघा, याप्रमाणे आपण लेस लावतोय. अशी व्यवस्थित अशी आपण लेस लावून घेतली, उरलेली टाकली कट करून. हे बघा, असा आपण गोल पॅच पण लावू शकतो, तिथे बटन वगैरे पॅच तुमच्याकडे जे काही असेल ते. हे बघा, असं पण लावू शकतो, असं गोल पण बटन आपण लावू शकतो, पण मी हा उभा पॅच लावणार आहे. हे बघा. मग मैत्रिणींनो, कशी वाटली आपली आजची बाहीची डिझाईन? एकदम सुंदर आणि कमी वेळात होणारी अशी बाहीची डिझाईन आपण बनवली, ज्या सध्या नवीन जास्त चालू आहे अशी आपण बाही बनवली आहे. आणि तुम्हाला मी सगळं सांगितलं व्यवस्थित कशी बनवायची काय आणि कसे खडून आखून घ्यायचं पहिले तेही सांगितले. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून रोज तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.